नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक पारंपरिक गोड पदार्थ म्हणजेच गुळाचे गुलगुले तयार करून दाखवणार आहे. अगदी होटांनी चावून खावे असे गुबगुबीत, सॉफ्ट आणि आतून जाळीदार असे हे गुलगुले आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने प्रत्येक सामग्रीचं अचूक प्रमाण घेऊन कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. हे पौष्टिक गुळाचे गुलगुले तयार करून तुम्ही ह्यांना अगदी आठवडाभर खाऊ शकता. प्रवासात घेऊन जायला सुद्धा हे गुलगुले तुम्ही तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने 0.75 कप गूळ घालून घेणार आहे. गूळ शक्यतो चिरून किंवा मग किसणीने किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो पाण्यात अगदी पटकन विरघळेल. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेणार आहे. ही सर्व मापं तुम्ही अशी मेजरिंग कपाच्या मापाने किंवा मग एखाद्या वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. तर असा हा गूळ चमच्याने ढवळत पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यामध्ये अगदी सहजासहजी नाही विरघळत, त्यासाठी ह्याला एक 10 मिनिट असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचंय. हे पहा, 10 मिनिट हा गूळ पाण्यात भिजल्यानंतर हा पाण्यामध्ये अगदी पटकन विरघळला जातो. असं ह्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळत पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी आपण गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेतलाय. या पाण्यामध्ये गुळाचे बारीक खडे राहिले असतील किंवा मग गुळातला काही कचरा राहिला असेल तर ह्याला गाळणीने गाळून घ्यायचंय. तर असं हे गुळाचं पाणी अगोदर गाळणीने गाळून घ्यायचंय. यानंतर आता इथे या बाउलमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने हे 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मेजरिंग कपाच्या मापाने हा पाव कप रवा घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. रव्यामुळे गुलगुले छान खुसखुशीत आणि जाळीदार व्हायला मदत होते. यानंतर आता ह्या ठिकाणी मी हे अर्ध्या कपाला थोडंसं कमी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हा सुक्या खोबऱ्याचा किस गुलगुल्यांमध्ये खाताना फारच छान लागतो. पाव कपापेक्षा थोडंसं जास्त आणि अर्ध्या कपाला थोडंसं कमी असं हे किसलेलं सुकं खोबरं ह्याच्यामध्ये घालायचंय. आता ह्याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी पाव चमचा वेलदोड्याची पूड आणि 1 चमचा कुटलेली बडीसोप घालणार आहे. बडीसोपचा सुगंध आणि टेस्ट गुलगुल्यांना फारच छान येते. आता ह्याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ चवीला अजूनच जास्त छान लागतो आणि गोडाचा बॅलन्सही त्याच्याने टिकून राहतो. सुरुवातीला हे सर्व सुके जिन्नस असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे. कधी जर तुम्हाला गोड खाण्याची तीव्र इच्छा झाली तर तुम्ही हे गुळाचे गुलगुले तयार करून खाऊ शकता. तुमच्या मुलांना सुद्धा हे गुळाचे गुलगुले खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक राहतील. बस तर आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून ठेवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये घालून मिक्स करणार आहोत.
सुरुवातीलाच एकदम सगळं गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये, असं थोडं थोडं गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचंय. तर हे पहा, जेवढं आपण गुळाचं पाणी तयार केलं होतं ते सगळं पाणी मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेतलंय. हे पहा, आपलं हे मिश्रण एवढं घट्ट तयार झालंय. तर आता ह्याच्यातला रवा भिजून येण्यासाठी ह्याला आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट भिजत ठेवणार आहोत. हे पहा, 15 मिनिट हे मिश्रण भिजून घेतल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता ह्याच्यातला रवा भिजून फुगून आल्याने हे मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेणार आहे. सोड्यामुळे गुलगुले तळून छान टम्म फुगतात आणि गुलगुल्यांना आतून मस्त जाळी पडते. हे गुलगुल्यांचं मिश्रण थोडंसं सैल होण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण गरजेप्रमाणे अगदी पाव कप पाणी घालणार आहोत. गुलगुल्यांचं मिश्रण अगदीच सैल किंवा मग अगदीच घट्ट भिजवायचं नाहीये. घट्ट मिश्रणाचे गुलगुले हे खाण्यासाठी सॉफ्ट नाही लागत आणि अगदीच सैल मिश्रणाचे गुलगुले तेलात तळताना चपटे होतात. त्यासाठी गुलगुल्यांचं हे मिश्रण असं एवढं घट्ट भिजवून घ्यायचंय. हे पहा, हे मिश्रण असं चमच्याने 3 ते 4 मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय. ह्याच्याने ह्या मिश्रणाला हलकेपणा येतो आणि गुलगुले सुद्धा तळून छान हलके फुलके तयार होतात. हे गुलगुल्यांचं मिश्रण गुलगुले तेलात तळायला सोडताना आपल्या बोटांना चिटकत राहतं. त्यासाठी असं एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि हाताची बोटं अशी पाण्यामध्ये बुडवून ओली करून घ्यायची आहे. असं केल्याने हे गुलगुल्यांचं मिश्रण आपल्या बोटांना नाही चिटकणार आणि आपल्याला या मिश्रणाचे गुलगुले तेलात अगदी पटापट सोडता येतील. हे पहा, अशा पद्धतीने या मिश्रणाचे गुलगुले आपण तेलामध्ये तळायला सोडणार आहोत. गुलगुले तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचंय आणि दाखवल्याप्रमाणे हाताची बोटं पाण्याने ओली करून असे तयार केलेल्या मिश्रणाचे गुलगुले तेलामध्ये तळायला सोडायचे. मिश्रण जर बोटांना जास्त चिटकत आहे असं वाटलं तर अधूनमधून बोटं पाण्यामध्ये बुडवून ओली करून घ्यायची आहे. या मिश्रणाचे गुलगुले तेलात तळायला सोडल्यानंतर 3 पटीने टम्म फुगतात. त्यासाठी असे अगदी छोटे छोटे गुलगुले तेलामध्ये तळायला सोडायचे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, गुलगुले तेलात तळायला सोडताच बघा कसे अगदी टम्म फुगतायत. गुलगुल्यांचं मिश्रण थोडा वेळ भिजत ठेवलं आणि मिश्रणामध्ये थोडासा सोडा घातला तर गुलगुले छान असे टम्म फुगतात. हे पहा, गुलगुले टम्म फुगून बघा कसे तेलावर तरंगायला लागले. लो टू मीडियम फ्लेमवर ह्यांना तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायचंय. हे पहा, ह्यांना असं ह्यांच्यावर झारा फिरवून तळून घ्यायचंय. ह्याच्याने गुलगुले तेलामध्ये जागीच गोल गोल फिरतात आणि सगळ्या बाजूने एकसारखे तळून होतात.
हे पहा, आता तुम्ही इथे पाहू शकता आपल्या या गुलगुल्यांचा रंग ह्या ठिकाणी तळून पूर्णपणे चेंज झालाय. अगदी गुलाबजाम सारखाच रंग आलाय आपल्या ह्या गुलगुल्यांना तळून. बस ह्यांना तळून असा गुलाबजाम प्रमाणे रंग आला की ह्यांना लगेचच तेलामधून काढून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपले हे गुलगुले छान खुसखुशीत तळून झाले. गुलगुल्यांच्या मिश्रणामध्ये थोडासा रवा घातल्याने गुलगुले तळून छान खुसखुशीत होतात. तर हे पहा, 3 पटीने टम्म फुगलेले, वरतून खुसखुशीत आणि गुबगुबीत असे आपले हे गुळाचे गुलगुले ह्या ठिकाणी तयार झाले. वरतून खुसखुशीत आणि आतून छान सॉफ्ट आणि जाळीदार असे आपले हे गुळाचे गुलगुले ह्या ठिकाणी बनवून तयार झाले. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक सामग्रीचं अचूक प्रमाण घेऊन तुम्ही गुळाचे गुलगुले बनवाल तर तुमचे गुलगुले अगदी परफेक्ट असे सॉफ्ट आणि जाळीदार बनवून तयार होतील. जास्त दिवसांच्या प्रवासात घेऊन जाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे गुळाचे गुलगुले तयार करू शकता. अगदी आठवडाभर तुम्ही हे गुळाचे गुलगुले तयार करून खाऊ शकता. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे हे असे सॉफ्ट, गुबगुबीत आणि आतून जाळीदार असे हे गुळाचे गुलगुले तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.